भुसावळात भाऊंना गाडी तर वहिनींना भेट. चौधरी मोटर्सचा दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती डबल धमाका. फक्त 11,111 रुपये भरा आणि आजच हिरो HF deluxe घेऊन जा आपल्या घरी. यासोबतच चौधरी मोटर्स आणि श्रीराम फायनान्स तर्फे आकर्षक भेट वस्तू प्रत्येक श्रीराम फायनान्स ग्राहकासाठी. म्हणजे भाऊंना गाडी तर वहिनींना डबल भेट. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच चौधरी मोटर्सला द्या भेट. आमचा पत्ता आहे चौधरी मोटर्स, जळगाव रोड, भुसावळ.
गाडीचे ब्रेक फेल झाले.
पालघाटात?
हां.
दा, तुमचं नाव सांगा.
प्रभाकरराव मोळी.
कुठलं राहणार?
अंजनसोंडे.
अंजनसोंडा. नेमकं काय प्रकार घडला आणि कुठं चालले होते?
आम्ही पालला चाललो होतो.
पाल्ला, रावेर तालुक्यातला. बरं, नेमकं कुठं चाललं? नेमकं काय काय कार्यक्रम होता का?
ते शेतीचं काही होतं तरी म्हणे, तर मेळावा होता म्हणे, काही कार्यक्रम होता म्हणे, तिकडे जात होतो.
बरं, नेमकं काय झालं नेमकं?
गाडीचे ब्रेक फेल झाले.
पालघाटात?
हां.
बरं, गाडीमध्ये किती लोक होते सर्व?
13.
13.
13-14 जण होते.
अच्छा, संपूर्ण किती कुठले मग आपले?
फुलगावचे दोन तीन आहे आणि अंजनसोंड्याचे मग आम्ही.
अच्छा, गाडी कोणती होती?
क्रुझर, क्रुझर.
क्रुझर.
राम होंडा शोरूमचा बंपर धमाका. झिरो डाऊन पेमेंटवर आजच होंडा शाईन 100 खरेदी करून करा आपले स्वप्न साकार. यासोबतच होंडा ॲक्टिवा खरेदीवरती मिळवा ॲक्सेसरीज फ्री. सण उत्सवाच्या मुहूर्तावरती राम होंडा घेऊन आले आहेत खास ऑफर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे राम होंडा शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
मेरे तुम्हारे
भुसावळात बुलेट प्रेमींसाठी दिवाळीचा बंपर धमाका. फक्त 21,000 रुपये भरून आजच घेऊन जा बुलेट आपल्या घरी. जीएसटी कमी झाल्याने रॉयल एनफिल्डच्या बुलेट झाल्या स्वस्त. आता ग्राहकांना मिळणार तब्बल 18 ते 20 हजार रुपयांची बंपर सूट. बुलेट प्रेमींसाठी आहे ना ही खुशखबर? यासोबतच लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध. चला तर मग, आजच रॉयल एनफिल्डच्या शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे रॉयल एनफिल्ड, अयोध्यानगर, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.